आठ जून दोन हजार वीस ची रात्र पहाटे दोन वाजता दिशा इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडली आणि त्यात तिच्या डोक्याला जबर मार लागून तिचा मृत्यू झाला. त्याच्या सात दिवसामध्ये चौदा जून दोन हजार वीस रोजी सुशांत सिंग राजपूत त्याच्या राहत्या घरातच मृतावस्थेत आढळला. ही दिशा सुशांतची मॅनेजर होती. त्या दोघांच्याही अकाली निधनाने सगळ्या देशासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. सोशल मीडियावर वेगवेगळ्या कथा फिरत होत्या. या दोघांची कोणी हत्या केली, या दोघांना कोणी संपवलं, हे प्रश्न प्रत्येकाला पडले होते. पण जशी जशी वर्ष उलटली तसं तसं हे प्रकरण थंड होऊ लागलं. पण काल अचानक या घटनेच्या पाच वर्षानंतर दिशाच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली आहे आणि त्यात त्यांनी एक गंभीर आरोप केले. दिशावर सामूहिक अत्याचार झाला होता आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली असा आरोप त्यांनी केला आहे. आता दिशा हे प्रकरण परत एकदा चर्चेत आलंय. पण नो, त्या दिवशी दिशासोबत नेमकं काय घडलं होतं, दिशाच्या वडिलांनी असे काय आरोप केले, या सगळ्याचं aditya thackeray साहेबांशी काय कनेक्शन आहे, या सगळ्या प्रश्नांचं आज आपण या व्हिडिओमध्ये उत्तरं देणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय आणि कधी कशामुळे काय घडेल याचा काही नेम नाही. औरंगजेबाची कबर आणि त्यावरून पेटलेले नागपूर, त्यावरून आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय. अशातच दोन हजार वीस मधली disha salian प्रकरणाला नवं वळण मिळालेलं आहे. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी आपल्या मुलीने स्वतःला संपवलं नसून तिची हत्या झाल्याचं म्हणत हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. पण पटकन मुद्द्यात हात घालण्यापेक्षा हे प्रकरण नेमकं काय आहे हे जरा आधी थोडक्यात जाणून घेऊया. तर त्याचं झालं असं की चौदा जूनला सुशांत सिंगचा मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्रात एक प्रचंड मोठं राजकीय वादळ उठलं होतं, ज्यामुळे अनेक उलथापालथी झाल्या. त्याला कारण होतं पाच दिवसाच्या फरकाने झालेला दिशाचा मृत्यू. सुशांतच्या मृत्यूच्या पाच दिवस आधी झालेला दिशाचा अपघाती मृत्यू होता. पण दिशा आणि सुशांतचा काय संबंध होता? तर मित्रांनो, दिशा ही सुशांतची मॅनेजर होती. शिवाय तिने भारती सिंग आणि वरुण शर्मा यासारख्या प्रसिद्ध कलाकारांसोबत काम केलं होतं. दिशाचं सुरुवातीचं शिक्षण मुंबईत झालं. दिशाच्या अपघाती मृत्यूमागे ती आर्थिक संकटाशी झुंज देत होती, त्यामुळे तिने हे भयानक पाऊल उचललं असा दावा सुरुवातीला करण्यात आला होता. पण सत्य काही औरच होतं. दिशा रोहन रॉय सोबत लॉंग टर्म रिलेशनशिपमध्ये होती. दोघांची एंगेजमेंट झाली होती. असं म्हटलं जातंय की दिशा आणि रोहन लवकरच लग्न करणार होते, परंतु दिशाच्या मृत्यूने त्यांचे हे स्वप्न भंगलं. ज्या दिवशी दिशाचा मृत्यू झाला त्या दिवशी तिचा वाढदिवस होता आणि त्यामुळे तिच्या घरात एक मोठी पार्टी आयोजित करण्यात आली होती. त्यात दिशाचे मित्र मैत्रिणी उपस्थित होते. दिशाच्या मृत्यूपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड झाला होता. तो व्हिडिओ घटनेच्या तासाभरापूर्वीच असल्या पूर्वीचा असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये दिशा आणि तिचा बॉयफ्रेंड आणि मित्रांसोबत पार्टी करताना ती दिशा दिसली. ती गाणं गुणगुणत त्यावर नाचतही होती. दिशाच्या वाढदिवसाच्या सेलि सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर ती पार्टी आयोजित करण्यात आली होती. त्या पार्टीमध्ये ती कोणत्याही तणावाखाली दिसली नाही, त्यामुळे तिने हा टोकाचा निर्णय घ्यायचा प्रश्नच नव्हता. एका मीडिया रिपोर्टनुसार या व्हिडिओनंतर दिशाने लंडनमध्ये राहणाऱ्या तिच्या मैत्रीण अंकिताला फोन केला होता, ज्यात ती इमोशनल झाली होती. त्यानंतर त्याच रात्री तिचा मृत्यू झाला होता. पण दिशाच्या बॉयफ्रेंडचं मत मात्र यापेक्षा काहीतरी वेगळं होतं. रोहनच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी दिशाला शेवटचा कॉल तिच्या शाळेतील मित्राने केला होता. त्यानंतर दिशा मास्टर बेडरूममध्ये गेली. काही मिनिटांनी मी दरवाजा ठोठावला, पण तिने दरवाजा उघडला नाही. मात्र खोली बंद नव्हती. मी दार उघडलं तर सर्व बेडरूमवर दारू पसरलेली होती. मला वाटलं की दिशा काही वेळाने परत येईल, पण ती परत आली नाही. त्यामुळे आम्ही बेडरूम आणि बाथरूममध्ये शोध घेतला. त्यानंतर जेव्हा मी खिडकी उघडली, ती खाली पडलेला दिशाचा पायजमा जमिनीवर पडलेला दिसला, असं त्याने सांगितलं होतं. दिशाचा मृत्यू झाल्यानंतर पाच दिवसातच सुशांतचाही मृत्यू झाला आणि त्यात अनेक तर्कवितर्क जोडले गेले. अनेक मोठ्या राजकीय व्यक्तींची नावे घेण्यात आली आणि दिशा यांच्या संशयास्पद मृत्यूबद्दल आदित्य ठाकरेवर आरोप करत होते. तर दिशाच्या मृत्यूचा प्रश्न बराच चिघळला होता. पण दिशासोबत मृत्यूपूर्वी नक्की काय घडलेलं होतं फक्त दिशालाच ठाऊक होतं. दिवस गेले तसा हा प्रश्न देखील अनुत्तरित राहिला. पण काल अचानक पाच वर्षानंतर दिशाच्या वडिलांनी यू टर्न घेतला. त्यांच्या याचिकेने परत एकदा राजकीय वर्तुळात खळबळ माजली. त्यांनी त्या याचिकेमध्ये बरेच गंभीर आरोप केले. त्यांनी याचिकेत म्हटलंय की सुरुवातीला मालवण मालवणी पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी आणि रोहन रॉय आणि तत्कालीन मुंबईचा महापौर श्रीमती किशोरी पेडणेकर यांनी माझी दिशाभूल केली. मी या लोकांनी सांगितलेल्या कहाणी आणि त्यांच्या दबावाला बळी पडलो. त्यामुळे सुरुवातीला मला वाटलं की तिला काही दुर्घटनेमुळे तिचा जीव गमवावा लागला असेल. आठ जून दोन आठ जून दोन हजार वीसच्या रात्री दिशा सालियनच्या मालाड मुंबई येथील अपार्टमेंटमध्ये एक पार्टी सुरू होती. सुरुवातीला या पार्टीत फारच कमी लोक होते, ज्यामध्ये रोहन रॉय आणि तिचे मित्र होते. पण परिस्थिती पूर्णपणे बदलली जेव्हा काही हाय प्रोफाईल व्यक्ती अनपेक्षितपणे तिथे आल्या आणि या व्यक्तींमध्येच या व्यक्ती म्हणजेच आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, डिनो मोरिया, आदित्य ठाकरे यांचे बॉडीगार्ड आणि एक अनोळखी व्यक्ती.
त्यानंतर दिशाच्या हत्येपूर्वी तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दिशाने घडलेल्या प्रकाराची कुठेही वाच्यता करू नये त्यासाठी तिची हत्या करण्यात आली. साली सालियन यांच्या म्हणण्यानुसार दिशाच्या मृत्यूनंतर aditya thackeray यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक फोन केले आणि त्यांना खालील गोष्टी करण्यास सांगितल्या, जसं की पुरावे दडपून टाका आणि मीडियाचं नॅरेटिव्ह नियंत्रित करा, प्रत्यक्षदर्शी आणि घटनेची माहिती असलेल्यांना धमकी द्या, पुढील तपास टाळण्यासाठी प्र-, प्रकरण तत्काळ बंद करा. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीवरून असं सिद्ध होतं की दिशा त्यांच्या मृत्यूनंतर सुशांत सिंग राजपूत स्पष्टपणे घाबरला होता आणि त्याने वारंवार भीती व्यक्त केली होती की ते लोक त्याला सोडणार नाहीत आणि तो मारला जाईल. या धमक्यांमुळे त्या, तो वारंवार त्याचे सिम कार्ड बदलत होता. तो अत्यंत त्रासात होता. तो त्याच्या अपार्टमेंट ऐवजी पार्किंगमध्ये झोपत होता. आठ जून दोन हजार वीस रोजी रिया चक्र चक्रवर्ती अचानक सुशांत सिंग राजपूत याच्या निवासस्थान सोडून गेली. त्याच दिवशी aditya thackeray त्याचे बॉडीगार्ड सूरज पांचोली, दिनो मोरिया आणि इतर व्यक्तीसह दिशा सॅ-, सालियनच्या फ्लॅटवर गेले. aditya thackeray आणि रिया चक्रवर्ती यांच्यात सतत फोनवर बोलणं चालू बोलणं व्हायचं असा गंभीर आरोप दिशाच्या वडिलांनी केलाय. शिवाय नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे तत्कालीन झोनल डायरेक्टर श्री समीर वानखडे हे सर्वात जास्त लक्षित अधिकाऱ्यांपैकी एक होते, कारण त्यांनी दिशाच्या हत्येसाठी आणि सुशांतच्या संशयास्पद मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या गुन्हेगारी सिंडिकेटचे राजकीय व्यक्तिमत्व, बॉलिवूड अभिनेत्री आणि अंडरवर्ल्ड ऑपरेटिव्ह त्यांच्या विरोधात महत्त्वाचे पुरावे गोळा केले होते. रियाच्या चौकशी दरम्यान समीर वानखडे यांनी महत्त्वाचे व्हॉट्सअप चॅट आणि मोबाईल टॉवर लोकेशन मिळवले होते. दिसून आलं की aditya thackeray, सूरज पांचोली आणि दिनो मोरिया हे दिशा आणि यांची हत्या झालेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी होते. शिवाय दिशाच्या वडिलांनी याचिकेत हे देखील म्हटलंय की aditya thackeray यांनी आमच्यावर दबाव आणण्याचा आणि त्यांच्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न केला आणि कॅबिनेट मंत्री नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या विरुद्ध तयार केलेल्या खोट्या आणि बनावट तक्रारीवर स्वाक्षरी करायला लावली, असे अनेक गंभीर आरोप या याचिकेत दाखल करण्यात आले. या याचिकेवर कुश-, किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या की disha salian यांच्या वडिलांनी काही आरोप काही आरोप करो. हत्या प्रकरणानंतर त्या दिशाच्या घरी गेल्या होत्या, त्यावेळी माध्यमे देखील होती. ते तिच्या पालकांसोबत किशोरी पेडणेकर उघड उघड चर्चा केली. आता महानगरपालिका निवडणुका येत आहेत, त्यामुळे त्यामुळे आरोप केले जात आहेत. एक आरोप करायचा तो मागे पडला की त्यानंतर दुसरा तिचे वडील भेटायला आले होते. ते उघड उघड दिशा सालियनचे वडिलांनी महापौर बंगल्यावर येऊन मला विनंती केली होती. मला वाटतं त्यांनी लेखी दिलं होतं. अनेकदा फोन आले होते. शिवाय आज तिच्या वडिलांनी क्रिमिनल पिटिशन दाखल केली आहे. त्यांनी सत्य सांगितलंय, ही सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या, असं सूचक विधानही त्यांनी केलंय. या disha salian यांच्या वडिलांनी जी याचिका दाखल केली आहे त्यात काही तथ्य नाही.
असं मी आदित्य ठाकरे यांची पाठराखण करत नाही, पण दिशा मृत्यू प्रकरणी जो दिश जो पोलीस तपास झाला होता त्यात कोणत्याही राजकीय नेत्याचा सहभाग आढळून आला नव्हता, त्यात कोणतेही पुरावे आढळले नाही. मी फक्त पोलीस तपासाबद्दल बोलतोय, ज्याकडे पुरावे असतील त्यांनी ते सादर करावे. तर अमोल मिटकरी यांनी सुद्धा इतक्या वर्षानंतर या प्रकरणी आजच्या याचिका दाखल करण्याचं कारण काय असा प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. तर मित्रांनो, सगळी राजकीय चिखलफेक बघताच दिशाचा मृत्यू का आणि कसा झाला हा प्रश्न अजूनही सर्वांच्या मनात आहे. तर हा प्रश्न सर्वांनाच निर्माण होत आहे. चा मृत्यू कसा झाला, सुशांतचा मृत्यू कसा झाला, या प्रश्न यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. तर या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार महत्त्वपूर्ण नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.